मुंबईचे डबेवाले, त्यांचं नियोजन, जी लोक कामासाठी जातात त्या व्यक्तीला, योग्य व्यक्तीला योग्य डबा देण्याचं काम असतं आणि हाच डबा ते भेट म्हणून आपल्या नेतृत्वाला देत आहेत. माननीय देवाभाऊंना, माननीय एकनाथजींना हे भेट स्वरूपात हा डबा त्यांना देत आहेत. त्याचबरोबर त्यांनी एक अतिशय सुंदर असं बॅनर मुंबईकरांसाठी इथे आणलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजून आपल्या या मुंबईकरांच्या डबेवाल्यांचं स्वागत करूया. टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करूया. हे परिश्रम करणारी ही मंडळी आहेत आणि एक ठसा त्यांनी आपल्या कामाचा जागतिक पातळीवरती उठवलेला आहे. असे आपले मुंबईचे हे सर्व डबेवाले आपल्या मान्यवरांचा सत्कार करत आहेत. माननीय देवाभाऊंचा सत्कार करत आहेत. माननीय एकनाथजी शिंदे यांचा सत्कार करीत आहेत. पुन्हा एकदा टाळ्या वाजून यांच्या या कार्याला आपण सलाम करूया. आपण यांना नेहमीच पाहतो. असे आपले मुंबईचे खरे परिश्रम करणारे आपले हे.